आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
राहुरीमध्ये महाराष्ट्र राज्य सत्यशोधक लहुजी साळवे यांची एकशे त्रेचाळीसावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने, जिल्हा अध्यक्ष नंदू साळवे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख दत्तात्रय जोगदंड, तालुका अध्यक्ष सतीश भांड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तालुका उपाध्यक्ष श्रीराम जगधने, रावसाहेब जगधने, केशव शेलार, नवनाथ जाधव, संजय माळी, संदीप जगधने, सुरेश जगधने आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी दत्ताजी जोगदंडसह ॲक्टिव्ह मराठी न्यूज, राहुरी.
आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा विजय असो. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी.
सगळे येतात का?
तुम्ही या ना थोडा.
पत्रकार साहेब, तुम्ही आले असते तर बरं वाटलं असतं जरा.
दत्ता, तुम्ही थांबा जरा. थांबा ना, फोटो घेऊ त्यांना. तीन चारला बातमी पडून जाईल लगेच आता.
पत्रकार आले, काही टेन्शन नाही.
हा. आला आला आपला. आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा विजय असो. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी.
आपल्या ॲक्टिव्ह मराठी न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, Active Marathi news, Ahmednagar.